नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत असा बांगडा फ्राय बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हे बांगडे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि हे कापून घेतले आतमध्ये मसाला जाण्यासाठी. आपण आता त्याच्यामध्ये मीठ टाकूया, हळद टाकूया, लाल तिखट टाकूया आपण, आणि हे एक लिंबू आहे अर्ध, तर ते मी कट करून घेतले. तर अर्ध लिंबू आपण त्याच्यामध्ये पिळूया. आणि ही आलं लसूण पेस्ट आहे, तर ती मी त्याला लावते. आणि हे सर्व आपण मिक्स करून सर्व बांगड्यांना लावून घेऊया. सर्व बांगड्यांना आपला आता मसाला पूर्ण लावून झालेला आहे चांगला. आता आपण हे दहा मिनिटासाठी असंच बांगडे मुरत ठेवूया आपण. दहा मिनिटं झालेत, आपले बांगडे चांगले आता मसाल्यामध्ये मुरलेत. आपण आता हे तळून घेऊया. हे मी तांदळाचं पीठ घेतलंय, ही लाल मिरची पावडर घेतली, मीठ घेतले, हळद घेतली. आपण हे सर्व आता एकत्र मिक्स करूया. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ घेतलं तरी चालेल. थोडं थोडं पाणी घालून हे आपण मिक्स करूया. पाणी थोडं थोडं घेऊन हे अशा प्रकारे हे मी पीठ बनवलेलं आहे. तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आपण. तवा आपला गरम झाला. आता मी थोडं तेल टाकते बांगडे तळण्यासाठी. आपण आता बांगडे हे करून घेऊया आपण ह्या पिठामध्ये. हा मी बांगडा ह्याच्यामध्ये पिठामध्ये टाकते आणि हे पूर्ण असं पीठ त्याला लावते. दोन्ही साईडून पण हे असं मी थोडं थोडं पीठ लावते.
आणि मी आता हे तेलामध्ये असे सोडते. हे असं पीठ हाताने असं थोडं थोडं असं लावून घ्यायचं आणि असं तेलामध्ये टाकायचं. आपण आता बांगडे पलटी करूया. आपली एक साईड भाजली का आपण बघूया. भाजलेली आहे आपली एक साईड. आपण आता दोन्ही पण बांगडे पलटी करूया. मध्यम गॅसवरच आपण हे बांगडे भाजून घेणार आहे. जास्त फास्ट नाही गॅस सोडायचा. आपण आता बांगडे पलटी करून बघूया दुसरी बाजू आपली भाजली आहे का. दुसरी पण बाजू आपली भाजलेली आहे. कलर एकदम छान लाल आलेला आहे. बांगडे आता आपण आता काढून घेऊया. हाही बांगडा आपला भाजून झालेला आहे. तेल जर कमी पडलं तर साईडून तुम्ही तेल सोडू शकता. आपला कुरकुरीत असा बांगडा फ्राय तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.